मित्रांनो नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. खूप दिवसांनी व्हिडिओ टाकतोय. कांदे पेरले होते, त्या कांद्यांना आता रेनपाईपनं पाणी द्यायचं काम चालू आहे. पाऊस सारखा चालू आहे, पण पाहिजे असा पाऊस होत नाही. म्हणजे जे पिकं केलेले आहेत त्याला भर पाणी भेटत नाही, फुल पाणी भेटत नाही. मग आता आपण हे जे रेनपाईप आहेत या रेनपाईपातनं कांदापातीला पाणी देतोय. कांदे पेरलेले आहेत आणि पेरलेले कांदे खूप चांगले उतारले, असं वाटत पण नाही काही कांदे पेरलेले आहेत, एकदम भारी तासाचे तास उतारलेले. आणि आपण याला कांदापात पण करू शकतो किंवा कांदे पण करू शकतो. आणि रेनपाईपचं जर पाणी पाहिलं तुम्ही तर ते पण बघा, स्पेशल पण चांगलं आहे आणि वारं जास्त आहे. तर वाऱ्यामुळं कधी कधी जे तुषार आहेत ते एक साईडला जाते, परत इकडनं तिकडनं उडत राहते. आज वारं जास्त आहे. मित्रांनो, आपला हा एक बिघा आहे आणि याच्यामध्ये बारा रेनपाईप बसल्या. हे जी बारा रेनपाईप आहे या बारा रेनपाईपातनं पाणी देता देता येतं आहे. पण मग हे कसं देता येतं आहे, एका टायमाला चारच रेनपाईप चालू करता येते आणि नंतर ना चार, म्हणजे चार चार रेनपाईप एका वेळेस द्यायचे, त्यावेळेस ते स्पेशल राहते. आता सगळे रेनपाईप जर चालू केले तर ते जे पाहिजे ते स्पेशल मिळणार नाही आणि त्या रेनपाईपातनं पाणी बरोबर देता येणार नाही आहे. ते स्पेशल राहण्यासाठी आणि जे तुषार आहेत ते तुषार व्यवस्थित उडण्यासाठी चारच पाईपातनं पाणी सोडलेलं आहे. आणि आता आपण लांबून पण बघतोय, एकसारखं पाणी जे आहेत ते एकसारखं पाणी कांदापातीला आपल्याला देता येत आहे. आता खूप जणांचं असंही म्हणणं राहतं की जे कांद्याचं बी आहे, जे जुनं बी, ते शक्यतो उतरत नाही. पण आपलं हे जे कांद्याचं बी आहे हे कांद्याचं बी मागच्या वर्षीचं आहे आणि ह्या वर्षी तुम्ही बघितलं असेल आपल्या यूट्यूबचे आधीचे व्हिडिओ, तर या वर्षीचं जे बी आहे ते अजून आपण पेरलेलं नाही आहे. तर बघा आता मी तुम्हाला जवळनं ही जी कांदापात आहे ही कांदापात कशी उतरलेली ते दाखवतोय. म्हणजे अजून कांदापात नाही म्हणता येणार, तर कांदे कसे उतारले हे मी तुम्हाला दाखवतोय. एकदम व्यवस्थित, अंतर पण व्यवस्थित आहे. आणि आता इकडचे जे सारे आहेत ते सव्वाचे आणि पुढचे जे सारे आहेत ते सूर्याचे, म्हणजे आडवं तासं घातल्यामुळे ते सव्वाचे आणि सुर सव्वाचे आणि सूर्याखाली तास उतारलेले आहे. जसा गहू उतारतो तसंच आपल्याला हे जे कांदे ते उत उतरेल दिसत आहे, पण गव्हा इतके हे दाट नाही आहे. त्यामुळं ज्यावेळेस हे मोठे होतील त्यावेळेस हे खूप व्यवस्थित आणि चांगले दिसणार आहे. आणि याचाच फायदा आपल्याला पुढं कांदापात जरी केली आपण तरी चांगला होईल, कारण जे ॲव्हरेज आहे कांदापातीचं ते जास्त मिळणार आहे. आणि कांदे केले तरी पण आपल्याला परवडेल, फक्त ते पुढं जो भाव आहे तो कसा भेटतो त्याच्यावरती अवलंबून आहे. तर बघा इकडचे आता हे जे तुम्हाला चार सार एकाचे मी दाखवतो, यांना पाणी देऊन झालेलं आहे.
ओलं दिसतंय बघा. आता इकडचे चार रेन पाईप आहेत, या रेन पाईपातनं इकडच्या साऱ्यांना पाणी देऊन झालेले, म्हणजे एका टायमाला तीन सारे एक रेन पाईप ओला करतो. मग आता आपण जर तसं म्हटलं तर त्या साईडले आता इकडचे चार रेन पाईपने जे भरून झालेले आहेत तर त्या साईडनं ते दुसरे चार पाईप, असं पूर्ण हा जो एक बिघाचा जो प्लॉट आहे हा आपला या रेन पाईपनं ओला होणार आहे. आडवं जर बघितलं तरी आपल्याला एकसारखं दिसतंय, कुठं कमी जे तुषार आहेत रेन पाईपाचे ते दिसत नाही, कुठे जास्त दिसत नाही, सगळं पाणी एकसारखं दिस देताना दिसतंय. आणि बघा इथं ही जी आहेत ही मेथीची भाजी, म्हणजे आपण जी कांदापात केलेली आहे त्या कांदापातीच्या एक खालतील्या बाजूचा वावर आहे. इथं खूप छान अशी मेथी उतारलेली आहे आणि ही मेथी कांदापात पेरून झाली, कांदापात उतारली आणि त्याच्यानंतर ही मेथी आपण पेरली आहे. ही पण ट्रॅक्टरनंच पेरली आहे. ज्या दिवशी पेरली त्या दिवशी पाऊस झाला, पण ही दुसऱ्या दिवशी भरली आणि मेथी पण खूप चांगली उतारलेली आहे. हे वावराला रोटा मारताना तुम्ही बघितलं असेल, आपण ह्याच वावराला रोटा मारलेला आहे. त्या साईडला गिन्नी गवत होतं, ते गिन्नी गवत दोनदा रोटा मारला, जे नांगरून टाकलं होतं त्या साईडला. इथं पहिला भुईमुग होता, आपलं गोराण्या, वांगे, भेंड्या हे पण माल या वावरामध्ये अगोदर होते. आता इथूनच बघा एक साईडला आपलं रेन पाईप आणि कांदापातीला पाणी चालू आहे आणि याच्या दुसऱ्या साईडला हे आपलं मेथीचं वावर आहे. मेथी ज्यावेळेस रोटर मारला त्याच्यानंतरनं ही फुकून करायचा विचार चालू होता, पण फुकून मेथी जर पाणी भरलं किंवा भरलं नाही तरी कदाचित बसते. तसं पेरेल जे आहे पेरेल मेथी लवकर बसत नाही असं म्हणतात, म्हणून आता आपण ही पेरेल मेथी ट्राय केलेली आहे. आता ही मेथी आणि कांदापात त्या दोन्हींचा जो मधला बांध आहे तिथून या दोन्ही पिकांचा आता आपण व्हिडिओ करतोय. मेथीच्या पण खालती जे दुसरं वावर आहे तिथं आपली कोथिंबीर आहे, तिकडं पण आता आपण जाणारच आहे, तिथले पण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. त्या अगोदर मेथी बघा खूप चांगली उतरलेली आणि ही जी मेथी आहे ही मेथी बरोबर पंचवीस ते सत्तावीस दिवसात काढायला येणार आहेत. तास जर बघितले मेथीचे ते पण आपल्याला सरळ ज्यावेळेस आपण उभं राहतो त्यावेळेस आपल्याला ते तास बरोबर दिसत आहे आणि आडवं उभं राहिल्याच्या नंतर ते तास लक्षात येते नाही. म्हणजे मेथी पातळ झाली की दाट झाली हा जो अंदाज आहे हा अंदाज आपण ज्यावेळेस बरोबर साऱ्यांच्या समोर उभं राहतो त्यावेळेस लक्षात येतो आपले मेथी दाट झाली किंवा पातळ झाली. आणि शक्यतो मेथी जेवढी पातळ राहील म्हणजे मीडियम राहील तेवढा फायदा असतो, कारण मेथीचा फुटवा जास्त होतो, जे मुळं आहेत ते जाडे होतात आणि जेवढी फुटव्यावाली मेथी निघल तेवढं मार्केट चांगलं भेटतं, कारण पानं जे आहेत मेथीचे ते मोठे होतात आणि दाट मेथी जे आहेत तिचे पानं मोठे होते नाही, बारीक राहते, मुळं बारीक राहते, फुटवा करत नाही, त्याच्यामुळं त्या मेथीला मार्केटनुसार भाव भेटत नाही. म्हणजे मार्केटमध्ये जो एक नंबर माल विकला जातो, भाव भाव त्यावेळेस जो भाव असतो त्या भावाप्रमाणे एक नंबर मेथी जर विकायची असेल तर आपली मेथी मीडियम पद्धतीत करा, चांगली मेथी उतरते, चांगली पोचते. आणि बघा आता ही बाजू अजून कांदापातीला रेन पाईपाने पाणी द्यायचं बाकी आहे. आपण पुढं जे पाहिलं आहे ते पुढं रेन पाईपाचं पाणी चालू आहे. आता तिकडचं बंद केल्याच्या नंतर ना हे शेवटचे जे चार सारे त्याच्यात आपण पाणी सोडणार आहे. तर मित्रांनो बघा आता आपण आलो आहे कोथिंबीरच्या वावरात. याआधी आपण कोथिंबीरचे खूप व्हिडिओ बघितले. मेथी कोथिंबीर कधी पेरली, किती दिवसाची झाली, आज मला अंदाज सांगता येणार नाही कोथिंबीर किती दिवसात झालेली आहे. तरी पण आता आपल्या कोथिंबीरला साधारण एक महिना होऊन गेला आहे, म्हणजे एक महिना व्हायचा बाकी, एक दोन दिवस आहे तर एक महिना होईल आपल्या कोथिंबीरला. आणि कोथिंबीर खूप चांगली आहे, म्हणजे आताही जर कोथिंबीर मोठी झाली, फुटवा केला तर कोथिंबीर खूप छान अशी दिसणार आहे आपली. बघा एकदम भारी आहे. आणि त्यावेळी जे वातावरण होतं ते वातावरणाच्या हिशोबाने किंवा ते वातावरण जे कोथिंबीरला होतं ते जर बघितलं तर कोथिंबीर आपली चांगली उतारलेली आहे. आणि आता सारखा पाऊस चालू आहे, यातलं जे तण आहे, जे गवत आहे ते काढणं आता अपेक्षित आहे किंवा काढायला लवकर पाहिजे. आता आपण ही कोथिंबीर चिमटण्यासाठी, गवत काढण्यासाठी पण दिलेली आहे, पण काय झालं आहे, जसं कोथिंबीर चिमटण्यासाठी दिली किंवा गवत काढण्यासाठी दिली त्या दिवशी त्यांनी ज्यांना दिलेली त्या महिलांनी काम केलं आणि त्याच्यानंतर ना पाऊस चालू झाला आहे. म्हणजे आत्तापर्यंत कोथिंबीर आपली चिमटून गेली असती, त्यातलं गवत जे आहे ते निघून गेलं असतं. पण ओल्यामध्ये कोथिंबीरलं गवत काढता येत नाही, कारण त्याची जर माती कोथिंबीरीवरती उडली तर कोथिंबीरला लवकर टाका पडतो. म्हणजे जे पानं जाळल्यासारखे दिसतात त्याला टाका पडलेलं म्हणतोय, रोग पडलेलं म्हणतोय, मग ती कंडिशन ती होऊन जाते. तर आता कोथिंबीर चिमटून गवत काढून तिला फवारणं, खत मारणं खूप महत्त्वाचं आहे. कोथिंबीर पेरल्याच्या पाच सहा दिवसांनी जर फवारली असती तर आता त्यातलं तण कमी असतं, पण त्यावेळेस पण पाऊस होता आणि फवारायला वेळ नाही भेटला, कारण मी बाहेरगावी गेलो होतो. त्यामुळं आपली जी कोथिंबीर आहे ती फवारायला लेट झाली आणि आता उतरून पडल्याच्या नंतर मग ते आम्ही फवारली नाही. तर बघा अशा आपण तिन्ही पिकं जे आहेत ते आपण तुम्हाला आता दाखवलेले आहे. कांदापात, इकडं मेथी आणि कोथिंबीर.